दादा, जरा मागे येता का तुम्ही?
भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे, व्यासपीठावरील इतर मान्यवर, आता सर्वांचीच नावं घेणं शक्य नाहीये, वेळ कमी आहे आपल्याजवळ, पण प्रामुख्याने मी दोन तीन व्यक्तींचा उल्लेख करतो जे माझ्याबरोबर माझ्या प्रत्येक कार्यात नेहमी बरोबर असतात, असे माझे मित्र मान्य सचिनजी, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत मानगावचे सरपंच, उपसरपंच शुभमजी आणि गोविंदराव व साहेबराव निवंगुणे हे सतत माझ्याबरोबर असतात. मी भारतीय सेनेमध्ये 23 वर्ष सेवा करून निवृत्त झालो. त्यानंतर सैनिक समाज पार्टीच्या माजी सैनिकांच्या आग्रहावरून 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी मला सैनिक समाज पार्टीने उमेदवार म्हणून घोषित केलं. त्यानंतर मी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर जो काय माझा कार्यकाळ तिन्ही तालुक्यांमधल्या प्रत्येक गावामध्ये मी जो फिरलो आणि तेव्हा मला समजून आलं की दादांची लोकप्रियता सर्वसामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य जनामध्ये, सर्वसामान्यांच्या मनामध्ये केवढी मोठी आहे. फॉर्म भरल्याच्या नंतर आमचे मित्र माननीय शिवराज दादा शेंडकर असतील, शिवराज बापू शेंडकर असतील, त्याचबरोबर आमचे सावरदऱ्याचे सरपंच जितेंद्र साळुंके साहेब असतील, आमचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केंद्रीय संभाजी ब्रिगेडचे केंद्रीय निरीक्षक विकास अण्णा पासलकर असतील, कडू बाप्पू असतील, कुरणचे माजी सरपंच राजू कडू असतील, या लोकांनी वेळोवेळी मला फोन केले आणि मग त्यावेळेस कळलं की दादा तर 100% जिंकून येणार आहेतच आणि मंत्री सुद्धा बनणार आहेत. पण जर आपल्याला विकास करायचा असेल, दादांचं लीड फक्त माझ्या एका चुकीमुळं कमी व्हायला नको, त्यासाठी मी दोन पावलं मागं घेतली. कारण दादांच्या कार्यात मी जर आज सहभागी झालो तर निश्चितच उद्या दादा भोर वेल्हा मुळशीचा मंत्री म्हणून ज्या काही पद्धतीने विकास करतील ते महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर जगाच्या पटलावरती या तिन्ही तालुक्यांची नावं निश्चितच प्रसिद्ध होतील. दादांना मी आज विनंती करतो की दादा, काही अजूनही प्रश्न आहेत, वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे येऊच, जसं माजी सैनिकांसाठी हक्काची काय कार्यालय वगैरे तिन्ही तालुक्यांमध्ये, त्याचबरोबर जे काय आमच्या वेल्ह्यामध्ये तुम्ही कार्य तर खूप चांगलं करत आहात, अजूनही काही ठिकाणी थोडंसं हे आहे, त्याही ठिकाणी आपण आपलं चांगलं योगदान द्यावं आणि नक्की निश्चितच आमचा भाग, आमचा तालुका खूप सुंदर सुजलाम सुफलाम बनेल अशी मी दादांकडून अपेक्षा ठेवतो. ती अपेक्षा पूर्ण होणारच आहे.
परत एकदा मी जास्त वेळ न घेता भोर, वेल्हा आणि मुळशीच्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की अशा कार्यसम्राट व्यक्तीला आपलं 20 तारखेच्या दिवशी 2 नंबर अनुक्रमांक 2 ला पंजाच्या समोरील बटनावर बटन दाबून दादांना प्रचंड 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 बहुमताने विजयी करा आणि पुढील वेळेस दादा आपले मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये असणारच आहेत आणि हे आमच्या सगळ्यांच्या भोर वेल्हा मुळशीच्या दादांसोबत शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.